आपण पाहता खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खामगाव येथील सरकारी दवाखान्यामधील अस्थिरोग तज्ज्ञ वेळेवर येत नसल्याने लुळ्या पांगळ्या रुग्णांना सहन करावा लागतो त्रास. वरिष्ठ अधिकारी त्या अधिकाऱ्यावर लक्ष देतील का, याकडे सर्व जनतेचे लक्ष आहे.
मग हे डॉक्टर येत नाही का? इथंच बसायचं.
लेकरा बाकरायचं वावरात कामं धंदे सोडून सगळे या लागते ना. बोलायला का भेव आहे का काही?
बोला, किती वाजतापासून इथं उभे आहे तुम्ही?
10 वाजेपासून उभे आहे इथं.
किती वाजले आता?
आता 11:30 वाजले.
अजून कोणी तुमची ट्रीटमेंट करायला आलं नाही?
आमचं 8:30 बजे मध्ये बाबा.
तुम कितने बजे आए हो यहाँ पे सरकारी दवाखाने में?
8:30 बजे आए हम यहाँ पर.
कोणी आलं का इथं दवाखान्यात? कुठलाच डॉक्टर आला नाही तुम्हाला तपासायला?
बजे नंबर लगा के आए ना. नक्की सांगतही नाही येतात की नाही येत.
कोणी सांगत नाही तुम्हाला, आहे ना इथं?
खामगाववरून मुकेश हेलोडे, खामगाव वार्ता यूट्यूब चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.